पाथर्डी फाटा परिसरात उभारण्यात आलेल्या वक्रतुंड हॉस्पिटल अँड रिसर्च इन्स्टिट्यूट या अत्याधुनिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन प्रसंगी गुरुमाऊलींच्या आगमनावेळी ढोलताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या रोषणाईत सर्वत्र उत्साहाचे वातावरण तयार झाले. उद्घाटन सोहळा अत्यंत उत्साहात आणि आनंदोत्सवाच्या वातावरणात पार पडला. ढोल ताशांचा निनाद, स्वागतगीत, पारंपरिक मान्यवरांचा सत्कार आणि परिसरात नूर आणणारी फटाक्यांची आतषबाजी यामुळे कार्यक्रमाला विशेष आकर्षण लाभले. उद्घाटन परमपूज्य गुरुमाऊली श्री अण्णासाहेब मोरे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. हॉस्पिटलच्या संचालक doctor Sagar Mandlik, doctor Deepali Mandlik, doctor Vikram Patole, doctor Priyanka Patole, doctor Shrikant Sonawane, doctor Neha Sonawane, doctor Sarjerao Phatangare, doctor Bhagyashree Phatangare, doctor Arun Pagar, doctor Neeta Pagar यांनी गुरुमाऊली श्री अण्णासाहेब मोरे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. रुग्णालयाच्या यशस्वी भवितव्यासाठी त्यांचा आशीर्वाद घेतला आणि यावेळी गुरुमाऊली यांनी शुभेच्छा दिल्या.
Doctor Sagar Mandlik, doctor Vikram Gokhale, doctor Shrikant Sonawane, Sarjerao Phatangare, Arunrao Pawar सह अन्य सर्व डॉक्टर, सर्व सन्माननीय नागरिक, सर्व लोकप्रतिनिधी, आमच्या नाशिक विभागाच्या आमदार सीमाताई हिरे, सर्व पदाधिकारी, सर्व अधिकारी, जवळच असणारं श्री स्वामी समर्थ केंद्रातील सर्व भाविक, सर्व सेवेकरी, आजच्या शुभ मुहूर्तावर आपला बहुमोल वेळ खर्ची घालून आपण उपस्थित झालात. खरं तर ही प्रभू रामचंद्रांची नगरी आहे आणि प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही नाशिक नगरी, तिचं महात्म्य कमी शब्दात सांगता येणार नाही, परंतु जगाच्या पाठीवर एक वेगळी नगरी म्हणून आध्यात्मिक, ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि उद्योगनगरी म्हणून सुद्धा तिचा सर्वांगीण दृष्टीनं समावेश आहे. अशा पुण्यनगरीत दोन हजार अकरा पासून आमचा डॉक्टर टीमनं स्वप्न साकारलं की या ठिकाणी सर्व प्रकारच्या अति आधुनिक सुविधा रुग्णांना देण्याचा त्यांनी कृतसंकल्प केला. मुंबईला जाण्याचं कामच ठेवलं नाही, अशा सर्वच सुविधा त्यांनी इथे उपलब्ध केलेल्या आहेत आणि आपण सर्वजण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना सहकार्य करण्यासाठी, त्यांचं मनोबल आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपण आलात. खरं तर अध्यात्मामध्ये बोलायचं झालं तर डॉक्टरांना आशीर्वाद देता येत नाही संतांना. ते असं डॉक्टरांना जर आशीर्वाद केले खूप लोक आजारी पडते. आजच हॉस्पिटलमध्ये उभं राहायला जागा नाही नाशिकला, परंतु उलट अर्थानं असा आशीर्वाद दिलेला आहे धन्वंतरींनी. डॉक्टर लोकांचा हात लागल्याबरोबर तो रुग्ण इतक्या लवकर बरा होईल आणि तो लवकर त्याच्या घरी निरोगी राहील असा मात्र आशीर्वाद मिळालेला आहे. म्हणून ही आशीर्वादाची गणेश हे बुद्धीचं दैवत आहे आणि त्याचंच नाव हॉस्पिटलला दिलेलं आहे. आणि गणेशांची पहिली सर्जरी त्र्यंबकेश्वरला भगवान शिवाला करावी लागली, हे शिवपुराण आपणाला विदित आहे.
या उद्घाटन सोहळ्यास नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे, माजी नगरसेवक संजय नवले, सुदाम अण्णा ढेमसे, भगवान दुंदे, मुकेश शहाणे, किरण बाळा दराडे, सोमनाथ बोराडे, बाळासाहेब सोनवणे, साहेबराव आव्हाड, एकनाथ नवले, बाळा दराडे, डॉक्टर वैभव महाले, सदानंद नवले, संजय नवले, बंडू दळवी, मदन ढेमसे यांच्यासह विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या शुभेच्छा देताना पाथर्डी फाटा परिसरातील वाढत्या लोकसंख्येला दर्जेदार आणि सहज उपलब्ध आरोग्यसेवा देण्यासाठी हे हॉस्पिटल मोलाची भूमिका बजावेल असा विश्वास आमदार सीमा हिरे यांनी व्यक्त केला.
मनपूर्वक सदिच्छा देते की यांच्या हातून जास्तीत जास्त चांगली रुग्णसेवा हो. आता सागर डॉक्टरांनी, सागर मंडलिक डॉक्टरांनी सांगितलं, दोन हजार अकरा पासून पाथर्डी फाटा या परिसरात या हॉस्पिटलची सुरुवात झालेली होती आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक लोकप्रतिनिधी म्हणून नेहमीच आम्हाला डॉक्टरांशी संपर्क येत असतो. मग बिल कमी करणं असेल, पेशंटला पाहणं असेल किंवा मग करोना काळात खूप मोठ्या प्रमाणात सेवा या हॉस्पिटलच्या माध्यमातून झालेली मी सुद्धा स्वतः पाहिलेली आहे. अनेक रुग्णांना दिलासा देण्याचं काम या हॉस्पिटलच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि त्यामुळे रुग ईश्वर सेवा म्हणजे आपण रुग्णसेवा म्हणतो, त्याच पद्धतीने त्यांनी यापुढे देखील काम होईल अशी मला खात्री आहे. आज आपण प्रत्येकाची जीवनशैली ही बदललेली असते. अनेक रुग्ण असतात, मग डायबेटीस असेल, शुगर असेल, थायरॉइड, बी पी असे अनेक आजार आपल्या या जीवनशैलीमुळे आपल्याला प्रत्येकाला होत असतात. आज कोणतीच व्यक्ती आपल्याला भेटली तर अशी दिसणार नाही की त्यांना आज कुठलीच गोळी सुरू नाही आहे. आणि त्यामुळे आपली ही खरं तर जीवनशैली सुरू असताना डॉक्टरांची भूमिका ही खूप महत्त्वाची आहे. आपल्याला वेळोवेळी चांगलं काउन्सिलिंग करणं, ट्रीटमेंट देणं आणि चांगलं निरोगी प्रकृती देणं हे डॉक्टर म्हणजे देवदूत असतात हे आपण सगळे मानतो. त्यांनी सांगितलं की कुठलंही पेशंट आलं तर ते सांगतात, आता डॉक्टर तुमच्या भरोशावर सोडलेलं आहे आणि तुम्हीच बघा आता काय ट्रीटमेंट द्यायची ते. त्यामुळे मी या निमित्ताने शुभेच्छा देते की सर्व डॉक्टरांची टीम अतिशय चांगली आहे आणि हॉस्पिटल खूप सुसज्ज सुसज्ज असं आणि पूर्णपणे सर्व साधन सामुग्रीयुक्त असं हॉस्पिटल आपण तयार केलेलं.
आधुनिक उपचार सुविधांनी सज्ज एकशे वीस बेडचे रुग्णालय आहे. एकशे वीस बेड क्षमतेचे हे हॉस्पिटल अत्याधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक यंत्रसामग्री, तज्ज्ञ डॉक्टर आणि प्रशिक्षित स्टाफ यांच्या बळावर दर्जेदार आरोग्य सेवा देणार आहे. रुग्णालयात विविध आजारांवर मल्टीस्पेशालिटी उपचार, आपत्कालीन सेवा, I C U सुविधा, शस्त्रक्रिया विभाग, मातृ शिशु विभाग तसेच अत्याधुनिक डायग्नॉस्टिक सेवांची सोय उपलब्ध करण्यात आली असल्याची माहिती संचालक डॉक्टर सागर मंडलिक यांनी दिली.
डॉक्टर विक्रम पाटोळे ते इथे राहत होते पाथर्डी फाट्यावर. त्यांना एक कल्पना आली की आपण इथे हॉस्पिटल चालू करायला हवं. दोन हजार अकरा साली पाटोळे डॉक्टरांना जी कल्पना आली त्याला जोड भेटली डॉक्टर सर्जेराव फटांगरे यांची. दोघांनी मिळून एक कल्पना आली की आपण हॉस्पिटल सुरू करूयात. त्यानंतर मग डॉक्टर सोनवणे, डॉक्टर पगार आणि मी डॉक्टर मंडलिक असे पाच जणांची जी मूठ बांधली गेली ती दोन हजार अकरा पासून आतापर्यंत तशीच आहे. म्हणजे आम्ही फक्त पार्टनर्स नाही आहे, तर तेव्हापासून ह्या गोष्टी व्यवस्थित चालू आहेत. मला बोलायला अभिमान वाटतो की त्यावेळेस बरेचसे जे हॉस्पिटल सुरू झाले होते, ज्या पार्टनरशिप फर्म होत्या त्याच्यामध्ये बरेचसे कॉम्प्लिकेशन झाले, पण दोन हजार अकरा पासून जे आम्ही ठरवलं होतं ते आम्ही जे स्वप्न होतं ते स्वप्न आज आमचं पूर्ण होत आहे. अकरामध्ये जे हॉस्पिटल सुरू झालं होतं तेव्हा भांडवल नव्हतं, सगळे मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेले, कोणालाही डॉक्टर बॅकग्राऊंड काहीच नव्हता, तरी आपल्याला हॉस्पिटल सुरू करायची ही जिद्द होती. त्यावेळेस साथ मिळाली संजय नवलेंची, त्यांची जी बिल्डिंग होती त्यांनी भाड्याने दिली. त्यानंतर जे प्रवास सुरू झाला, आधी होते वीस बेड, वीस बेडचे नंतर झाले साठ बेड, असं आमचं काम हळूहळू वाढायला सुरुवात झाली. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने राजीव गांधी जीवनदायी योजना सुरू केली. मला सांगायला अभिमान वाटतो की युरो सर्जरी म्हणजे किडनी स्टोन वगैरे आणि पिडियाट्रिक सर्जरी म्हणजे लहान बालकांच्या सर्जरीमध्ये नाशिक जिल्ह्यात सगळ्यात जास्त काम वक्रतुंड हॉस्पिटलला होत होतं. माफक दरात सगळ्यांना उपचार, सगळ्यांसाठी चांगले उपचार, या प्रकारे आमचा कार्यक्रम सुरू होता सगळा. त्यानंतर असं वाटलं की बाबा हॉस्पिटलची जागा कमी पडते, आपल्याला मोठी जागा मिळायला पाहिजे, म्हणून ही जागा घेतली. पण त्यावेळेस सुरू झाला कोरोना. जी गोष्ट परत घडायला नाही पाहिजे, पण ती त्यावेळेस घडली. पहिली लाट, दुसरी लाट, ते पण मी सगळ्यांना अभिमानाने सांगतो की त्यावेळेस जे खूप कमी डॉक्टर्स होते किंवा खूप कमी हॉस्पिटल्स होते की जिथं कोविडचे उपचार होत होते, ट्रीटमेंट होत होती, त्यामध्ये आम्ही पण एक होतो. म्हणजे मी स्वतः कोविडची ओपीडी सकाळी दहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत अविरतपर्यंत ओपीडी पाहत होतो. लोक म्हणतात की मी रेमडेसिवीर घेतलं, मला त्रास झाला. मी स्वतः दोनदा कोविड पॉझिटिव्ह होतो. मी दहा को रेमडेसिवीरचे इंजेक्शन्स घेतलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचा काही संबंध नाहीये. मेन आमचं जे होतं की आपल्याला चांगलं काम करायचं होतं. सगळ्या लाट झाली, त्यामध्ये आम्ही हे काम सुरू केलं. आता हे जे नवीन हॉस्पिटल आहे इथे तर आम्ही त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे गेलेलो आहे. इथे कॅथलॅब सुद्धा आहे की जिथे आपण अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी या सगळ्या गोष्टी करू शकणार आहोत. त्याला बॅकअपसाठी आपल्याकडे कार्डिओव्हास्क्युलरची ऑपरेशन थिएटर पण आहे की ज्याच्यामध्ये बायपास सर्जरी पण आपण करू शकणार आहोत. त्याबरोबरच आपल्याकडे तीन मॉड्युलर ऑपरेशन थिएटर्स आहेत की ज्याच्यामध्ये अत्यंत प्रिसाइजली सगळे ऑपरेशन्स होऊ शकणार आहेत. इथे सिटी स्कॅनचं मशीन सुद्धा आहे. म्हणजे जे पूर्वी व्हायचं की ॲक्सिडेंटचा पेशंट आला किंवा कोणाला पॅरालिसिस झालाय, स्ट्रोक झालाय, स्कॅन करण्यासाठी आपल्याला मुंबई नाक्यासाठी जावं लागायचं. आता आपल्याला कुठे जायची गरज पडणार नाहीये. इथेच सगळ्या गोष्टी उपलब्ध असणार आहेत. त्याच्यामुळे योग्य निदान, अचूक निदान आणि वेळेवरती उपचार सुरू होणार आहेत. त्याच्यामुळे आपले वेळ सगळा वाचणार आहे.
स्थानिक नागरिकांनी रुग्णालय सुरू झाल्याने आता परिसरात अत्याधुनिक आरोग्य सेवा सहज उपलब्ध होणार असल्याचा आनंद व्यक्त केला आहे. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.